APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
ATO कार्यालयावर या 2-3 महिन्या अगोदर जेव्हा इलेक्शन झालं, त्यावेळेस काय केलं आहे ते लावरे समजा.
पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा, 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 कोरा सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
2 महिन्या अगोदर इलेक्शनमध्ये एक आश्वासन दिलं होतं, ते तुम्ही ऐकलंच आहे. ते काय आश्वासन दिलं आहे, त्या आश्वासनाची आठवण पूर्ती म्हणून आम्ही या मूर्तिजापूर तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांना मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यासाठी आजचा आठवण मोर्चा काढलाय. मित्र, आठवण मोर्चा काढत असताना आपल्याला या आठवण मोर्चासाठी जेव्हा आपण तयारी चालू करतो, तेव्हा आपण इथं ठरवलं होतं की आता मूर्तिजापूर तालुक्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांकडे कर्जमाफी थकीत असणार, या सर्व शेतकऱ्यांना आज रोजी इथं फॉर्म भरून देऊन एक फॉर्मची प्रत त्या आपल्या स्पीड पोस्ट मार्फत माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या कार्यालयात पाठवायची आहे व एक प्रत आमच्या कार्यालयात शेतकरी मंडळात द्यायची आहे. हे कशासाठी द्यायची आहे मित्र, माहित आहे का तुम्हाला? की आपल्याला माहित आहे का, हे कर्जमाफी घेत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की नुसतं आजचा मोर्चा काढला म्हणून हे आंदोलन संपलं नाही आहे. जर येणाऱ्या 3 तारखेच्या अर्थसंकल्पाच्या अधिवेशनात आपल्याला या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं जर कर्जमुक्त म्हणजे कर्जमाफीसाठी अर्थसंकल्पात जर तरतूद केली नाही, तर त्या कर्जमुक्तीच्या माफी नाही दिल्याबाबतीत आपण या मूर्तिजापूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणात आज आपण इथं 150 गावातले शेतकरी 1, 2, 3च्या स्वरूपात इथं जमा झाला. जर आपल्याला अर्थसंकल्पात कर्जमाफीची रक्कम जर मिळाली नाही, तरतूद केली नाही या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं, आपली आश्वासन पूर्ती जर पूर्ण झाली नाही, तर आपण इथं येणाऱ्या अधिवेशनानंतर जर कर्जमाफी मिळाली नाही, तर आपण 150 दिवस या तालुक्यातील 150 गावातील शेतकऱ्याच्या वतीनं आपल्याला इथं आमरण उपोषण चालू करायचं आहे. ते कसं चालू करायचं माहित आहे? एक दिवस प्रत्येक गावातले पाच शेतकरी इथं उपोषणाला अन्नत्यागला बसतील. असं या तालुक्यातील 150 गावाच्या शेतकऱ्याच्या वतीनं इथं आंदोलन चालू करायचं आहे काय, याचं तुम्ही सर्वजण क्लिअर करा. हात वर करून सांगा की बा इथं हे एक क्लिअर करा. जर या गव्हर्नमेंटनं कर्जमाफी दिली नाही, तर आपण इथं 150 दिवस 150 गावातील शेतकरी उपोषण चालू करू.